Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सर्व सिंधुदुर्गवासियांनो, आज सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. बिल्किस बानो प्रकरणातील आरोपींना शिक्षा माफ करण्याचा निर्णय त्यांनी रद्द केला. जो निर्णय गुजरात सरकारने बिल्किस बानो प्रकरणातील आरोपींना झालेल्या शिक्षा माफ करण्याबाबतचा होता, तो रद्दबादल करण्याचं काम सन्माननीय सुप्रीम कोर्टाने केलं आणि कुठेतरी न्यायाची आशा पल्लवित झाली. या बाबतीत जेव्हा त्यांचे सत्कार घेतले गेले, त्यांना मुक्त केलं गेलं, त्यावेळी आम्ही हुंबर्डेवासियांनी एक जनआंदोलन छेडलं होतं. कणकवलीतही त्या बाबतीत सुशांत नाईक साहेबांनी जनआंदोलन छेडलं होतं. अनेक ठिकाणी शिवसेनेने या बाबतीत आवाज उठवला होता. बिल्किस बानो या आपल्या भारतीय संस्कृतीची चा जेव्हा अपमान होतो तेव्हा शिवसेना नेहमी उभी राहते. आम्ही त्या आंदोलनाचा त्यावेळी आंदोलनातनं हा रद्द झालेल्या शिक्षेचा उहापोह केला आणि पुन्हा सुप्रीम कोर्टाने तोच निर्णय घेतला. रद्द झालेली शिक्षा रद्दबातल करून त्यांना पुन्हा शिक्षेला जाण्यासाठी शरण येण्यासाठी सांगितलं. हा खरं तर लोकशाहीचा विजय आहे, हा खरं तर संविधानाचा विजय आहे, हा खरं तर महिलांच्या अस्मितेचा विजय आहे. म्हणून ह्या सर्व घटकांचा मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा सुद्धा मी आभार मानतो, कारण त्यांनी आपली न्यायव्यवस्था अबाधित राखण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यामुळे लोकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. भारतासारख्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये देशाचे नागरिक म्हणून जेव्हा ते न्यायाकडे आशेने पाहतात आणि त्यावेळी त्यांच्यावर अन्याय होतो आणि त्यासाठी जनता रस्त्यावर येते, त्यावेळी कुठेतरी संवेदनासुद्धा जागृत असल्याची भावना त्या व्यक्तीला होत असतील. मी सर्वप्रथम माझे हुंबर्डे कोळपे नागरिकांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी माझ्या आंदोलनाला, माझ्या आईच्या नेतृत्वाखाली, माई सरवणकरांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या आंदोलनाला सर्व सहभागी झाले.
आम्ही त्या आंदोलनाच्या मार्फतीने शेकडो लोक रस्त्यावर आलो, लाँग मार्च केली. नंतर आमच्या त्यावेळी तत्कालीन सरपंचांना आमच्या मागण्यांचे निवेदन दिलं राष्ट्रपतींना की बाबा या शिक्षा ज्या माफ करण्यात आल्या ते रद्द करण्यात याव्या, पुन्हा त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं. आणि त्याप्रमाणे या सगळ्या घटना आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या कुठेतरी पूर्ण होत असताना नियतीने आम्हाला साथ दिली असं मला म्हणायला हरकत नाही. कुठेतरी खारूची आमची झेप होती, परंतु कुठेतरी त्याला यश आलं असं मला वाटतंय. या सगळ्यांच्या माझ्या यशामध्ये, आमच्या यशामध्ये मी असलेल्या सर्व घटकांचा मी सर्वांना सर्वप्रथम अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि पुन्हा अशा प्रकारे कुठल्याही महिलेवर अत्याचार होणार नाही ह्याची काळजी समाज कंटक घेतील आणि ते असं कुठेही त्यांना माफ केलं जाणार नाही. त्यासाठी माफ करत असताना आम्ही तोंड बंद करून राहणार नाही ह्याचीसुद्धा धडकी त्यांच्या मनामध्ये राहील असं मी ह्या ठिकाणातनं माझे विचार व्यक्त करतो आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.